नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात आधी मी सर्व माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या सर्व महिलांना आणि संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी आधी सर्वात आधी क्षमा मागते. कशाची? तर काल, परवा आणि तेरवा असे तीन दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेले नाही, कारण की तशी मी खूप अडचणीत होती आणि थोडी मी खूप बिझी पण होती, त्यामुळे जवळजवळ तीन दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झाले नाही. त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण माझ्या यूट्यूब परिवाराला क्षमा मागते. हं, त्याबद्दल क्षमस्व असा असावे. तर माझ्या संपूर्ण यूट्यूब परिवाराला, माझ्या सगळ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी, माझी संपूर्ण यूट्यूब फॅमिली, कारण की मी माझ्या दोन दिवस तर माझे मी लाडकी बहीण योजनेचे जे काम होतं त्या कामातच मी बिझी होती. मी तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये सर्व महत्त्वाचे अपडेट. आज संध्याकाळी पण आपला व्हिडिओ येणार आहे, तर आजचे सर्व व्हिडिओ बघायला सर्व बहिणी विसरू नका. हं, आणि माझं थोडं मी अडचणीत पण असल्यामुळे तीन दिवस गॅप गेला, त्याबद्दल मला प्लीज समजून घ्या हां माझ्या सगळ्या बहिणी, माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिली. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर लाडक्या बहिणी बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोनही महिन्याच्या हप्त्याचे अपडेट आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व माझ्या लाडक्या बहिणी, तुम्हाला आता नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही हप्ते एकत्रित मिळणार आहे का? तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत का? आणि चोवीस डिसेंबर रोजी मिळतील का हे तीन हजार रुपये? आणि आता जी आचारसंहिता सुरू आहे, आता ही आचारसंहिता कधी संपणार आहे? नगरपालिका आणि महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका सुरू आहेत त्यामुळे आचारसंहिता आहे, तर ती कधी संपणार? आणि सर्व लाडक्या बहिणींना हे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तीन हजार रुपये कधी मिळणार, असे सर्व अपडेट आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर सर्वात पहिलं अपडेट काय आहे ते आपण आता सुरू करूया. हां, तर बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचं अपडेट जे आहे, तर आता नोव्हेंबर तर महिना संपलेला आहे. आपल्याला नेहमीप्रमाणेच नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरमध्ये, डिसेंबरचा हप्ता जानेवारीमध्ये असंच मिळत असतो. परंतु आता सर्वजण काय मागणी करत आहे की आता डिसेंबर पण संपायला येईल, कारण की आजची बावीस तारीख आलेली आहे डिसेंबरची आणि नोव्हेंबरचा पण हप्ता बाकी आहे. तर आता नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही हप्त्याचे पैसे जे तीन हजार रुपये आहे असे तुम्हाला एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहेत का? तर याचे उत्तर काय आहे? तर बघा, सर्व आता न्यूज चॅनलमध्ये सुद्धा हाच म्हणजे अपडेट येत आहे. काय की लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार.
असे न्यूज चॅनलमध्ये म्हणजे जे बातम्यांचे जे समाचारचे जे आपले टी व्हीचे केंद्र आहेत, चॅनल आहेत, त्यामध्ये सुद्धा असेच अपडेट आपल्या हाती आलेले आहे की आता लाडक्या बहिणींना दोनही म्हणजे दोनही याचे हप्ते तुम्हाला एकत्रित मिळणार आहे, म्हणजे तीन हजार रुपये मिळणार आहे, असे अपडेट आपल्या हाती आलेले आहेत. तर पुढचं अपडेट काय आहे, तर चोवीस डिसेंबरपर्यंत मिळणार का? तर बघा, आज आहे बावीस तारीख, आता बावीस, तेवीस आणि चोवीस, आता आज, उद्या, परवा या तीन दिवसामध्ये जर जी आर निघाला, नोव्हेंबर आणि डिसेंबर हप्त्याचा जर जी आर निघाला तर तुम्हाला नक्की तुमच्या बँक खात्यामध्ये याच महिन्यामध्ये, म्हणजे आता आचारसंहिता सुरू आहे तरीसुद्धा सरकार तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा देऊ शकते. जर बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन दिवसामध्ये जर जी आर निघाला तर. जर बावीस, तेवीस, चोवीस या तीन दिवसात जर जी आर नाही निघाला तर मात्र हा हप्ता म्हणजे हे दोनही हप्ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा लांबणीवर जाऊ शकतो. तर पुढचं अपडेट काय आहे ते बघूया आपण आता. तर बघा, आचारसंहिता कधी संपणार आहे? तर बघा, आता सध्या तर नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, नव नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि आता यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, त्यामुळे दोन्ही पण निवडणुका पूर्ण होईपर्यंत आता आचारसंहिता ही सुरू राहणार आहे. म्हणजे पंधरा जानेवारी आधी काय होती तारीख वेगळीच होती, नंतर परत पोस्टपोन झाली, एकवीस डिसेंबर झाली आचारसंहितेची तारीख. नंतर आता पुन्हा आचारसंहितेची तारीख काय आहे तर पंधरा जानेवारीपर्यंत आचारसंहिता सुरू राहणार आहे, लागू राहणार आहे. तर आता जर आचारसंहिता पंधरा जानेवारीला संपणार आहे आणि समजा जर तुम्हाला बावीस, तेवीस, चोवीसला जर जी आर नाही निघाला तर लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा पुढे सोळा जानेवारीला मिळू शकतो, जर जी आर नाही निघाला चोवीसपर्यंत तर. हां, नंतर पुढचं अपडेट काय आहे बघा, सर्व बहिणींना तीन हजार रुपये मिळणार का? तर बघा, लाडक्या बहिणी माझ्या ज्या बहिणींना आधीचे हप्ते व्यवस्थित नियमित आलेले आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना न्यूज चॅनलमध्ये तरी असे अपडेट आलेले आहे <coughs> काय <coughs> की लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार. जर हे अपडेट खरे झाले, खरे ठरले तर सर्वच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे, असे अपडेट आपल्या हाती आलेले आहे. कारण की आता नोव्हेंबर महिना संपलेलाच आहे, डिसेंबर पण महिना जवळजवळ आता आजची बावीस तारीख आलेली आहे, म्हणजे आता राहिलेले किती नऊ दिवस. तर जर तुम्हाला सरकारने जर एकत्र दिले तर लाडक्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळू शकतात. एकत्रित जर सरकारने जर दिले तर सर्वच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळतील. हां, कारण की या आधीपर्यंत सर्व हप्ते ज्या बहिणींना मिळालेले आहे अशा सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार असे अपडेट आपल्या हाती आलेले आहे. कारण की आता जवळजवळ सर्वच न्यूज चॅनलवर सुद्धा हेच अपडेट येत आहे की आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, आता ज्याप्रमाणे सरकारने जी आर काढला होता की ई के वाय सीबद्दल, त्यामध्ये सरकारने काय म्हटले होते की ज्या बहिणींची ई के वाय सी झालेली आहे अशा बहिणीसुद्धा, ज्यांची नाही झाली अशा बहिणीसुद्धा आणि ज्या बहिणींची ई के वाय सी चुकलेली आहे अशा बहिणीसुद्धा, म्हणजे सरसकट सर्व लाडक्या बहिणींना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळणार का, हे अपडेट आता आपण बघूयात. तर बघा, जी आरमध्ये सरकारने काय म्हटलं होतं ई के वाय सीच्या जी आरमध्ये की आधी नोव्हेंबरमध्ये होती ना जी आर आपलं आचारसंहिता, मग ती आता एकवीस तारीख झाली त्याची, एकवीस डिसेंबर, आणि आता पुन्हा वाढलेली आहे ती गेली तारीख, आता पंधरा जानेवारीपर्यंत आचारसंहिता सुरू आहे. त्यामुळे सरकारची जबाबदारी पडते की आता जोपर्यंत आचारसंहिता सुरू आहे तोपर्यंत सरकारला जे जुने नियम सरकारने लावले होते ई के वाय सीच्या जी आरमध्ये, त्याप्रमाणे सरकार त्या नियमानुसार सरकारने स्वतः म्हटले होते की सर्वच म्हणजे सरसकट सर्व लाडक्या बहिणींना आता हा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळणार का, तर हो. कारण की सरकारने स्वतः म्हटलेलं होतं की जरी तुमची ई के वाय सी झाली आणि जरी तुमची ई के वाय सी नाही झाली तरीसुद्धा सरसकट सर्व लाडक्या बहिणींना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला सरकारने जर दोन्ही हप्ते एकत्रित दिले, तीन हजार रुपये जर दिले तर सरसकट सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे. असेच अपडेट आपल्या हाती आलेले आहे. असेच अपडेट आता आज न्यूज चॅनलच्या माध्यमांमध्ये सुद्धा दिले जात आहे. तरीसुद्धा लाडक्या बहिणी आता सरकार त्या जर जसे काही सरकारने बदल केले, काही अपडेट आणले इमिजिएट नवीन, तर लगेचच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार. तर लाडक्या बहिणी म्हणजेच काय आहे अपडेट, तर ई के वाय सी केली तरी तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपये, नाही केली तरी मिळणार, ई के वाय सी चुकली तरीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणी असे तुम्हाला मी सर्व अत्यंत महत्त्वाचे सर्व महत्त्वाचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. लाडक्या बहिणी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, आपलं चॅनल अजून अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा हां. आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑल हा पर्याय निवडला, ऑल हा पर्याय जर तुम्ही सिलेक्ट केला तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल. आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हां, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आणि लाईक करा.